कवी बदाम पाटील यांनी लिहिलेली ही छान कविता. कवितेचं नाव आहे तिलाही माझी आठवण येत असेल का? तिचीही तिकडं घालमेल होत असेल का? तिचीही तिकडं घालमेल होत असेल का? तिलाही माझी आठवण येत असेल का? तिचं हसणं, तिचं लाजणं, माझ्यासोबत तिचं पावसात भिजणं. तिचं हसणं, तिचं लाजणं, माझ्यासोबत तिचं पावसात भिजणं. आभाळ दाटून आल्यावर तिच्याही अंगावर शहारा येत असेल का? तिलाही माझी आठवण येत असेल का? ते रंकाळ्यावरचं बोटिंग, ते व्हॉट्सॲपवरचं चॅटिंग, ते रंकाळ्यावरचं बोटिंग, ते व्हॉट्सॲपवरचं चॅटिंग, तिच्या एका एस एम एससाठी माझं तासन तास वेटिंग. मेसेजचा टोन वाजल्यावर तिचीही धडधड होत असेल का? तिलाही माझी आठवण येत असेल का? मला पाहून खुलायची तिची कळी, मी मात्र पाहत बसायचो तिच्या गालावरची खळी. मला पाहून खुलायची तिची कळी, मी मात्र पाहत बसायचो तिच्या गालावरची खळी. असंच व्हायचं दोघांचं प्रत्येक वेळी. माझा फोटो तरी पाहून ती हसेल का? तिलाही माझी आठवण येत असेल का? तिच्या विरहात माझं रात्रभर जागणं, अवघड जातंय तिच्याशिवाय जगणं. तिच्या विरहात माझं रात्रभर जागणं, अवघड जातंय तिच्याशिवाय जगणं. देवाकडं प्रत्येक वेळी फक्त तिलाच मागणं. सांग ना माधवा, स्वप्नात तरी ती मला पाहत असेल का? तिलाही माझी आठवण येत असेल का? तिलाही माझी आठवण येत असेल का?